नरसिंहवाडी येथे श्री स्वामी समर्थ गुरुपीठात संस्कृतमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण. नवरात्रोत्सवानिमित्त नरसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात संस्कृतमध्ये श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करण्यात आले. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली नरसिंहवाडी गुरुपीठात याचे आयोजन करण्यात आले होते. यास परिसरातील महिला पुरुष सेवकऱ्यांनी उपस्थिती लावून संस्कृतमध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करून श्री स्वामीचरणी आपली सेवा रुजू केली. शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाल्यापासून दररोज सकाळी 11 वाजता येथे मराठीतून श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करून विविध सेवा रुजू करण्यात येतात. मात्र संस्कृतमध्ये पठण करताना त्याचे वाचन कसे करावे, त्याची पद्धत कशी आहे, संस्कृत उच्चार कसे करावेत याची माहिती देण्यात आली. तसेच उपस्थित महिला पुरुष सेवेकरांच्या उपस्थितीत श्री दुर्गा सप्तशतीचे संस्कृतमध्ये पठण करण्यात आले.